जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 12 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 6000 ते 6500 क्रेटची झाली. बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. आज चांगल्या प्रतीचे टोमॅटो 650, 600, एखादं वक्कल 675, अगदी 700 रुपयापर्यंत सुद्धा एक दोन वकलं गेलेली आहेत. सध्या टोमॅटोचे बाजारभाव वाढू लागल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला समाधान पाहायला मिळतंय. यंदाचा सीझन तसाच शेतकऱ्यांचा आतबट्ट्यामध्ये गेलेला आहे, परंतु सध्या बाजारभाव वाढत असल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतोय. 12 नोव्हेंबर 2025 रोजी साऊ, मेघदूत, आर्यमान 108 हे जे चांगल्या प्रतीचे टोमॅटो आहेत त्यांना 550 ते 650 रुपयाचा बाजारभाव मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 12 नोव्हेंबर 2025 रोजी मेघदूत, आर्यमान, साऊ 108 या व्हरायटीच्या चांगल्या टोमॅटोला बाजारभाव 500, 650, 675, 700 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. हे बाजारभाव असेच राहतील किंवा थोडेफार 50-50 रुपयांनी वाढतील असं व्यापारी बांधव सांगत आहेत. सध्या बाजारभाव वाढत असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळतंय, परंतु यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांचा टोमॅटोचा सीझन पूर्णपणे आतभट्ट्यामध्ये गेलेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या चांगला बाजारभाव मिळतोय.